नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, अर्थातच खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. आज आपण माहिती पाहणार आहोत प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेबद्दल आणि या योजनेबद्दल मी मागे एक व्हिडिओ केलेला होता. त्या व्हिडिओवरती अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते. त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये बघू. एकूण किती रुपये मिळतात, ही योजना करायला परवडेल की नाही, या योजनेमध्ये सुरक्षित भविष्य आहे की नाही, ही योजना लॉंग टर्मसाठी बेनिफिशियल राहील की नाही, अशा अनेक पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. सर, मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये मला ही योजना लागू होऊ शकते का, मला या योजनेचा फायदा होऊ शकते का, असे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. तर चला या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ही मागच्या वर्षी सुरू झालेली योजना होती आणि या योजनेचा उद्देश असा होता की पाच वर्षामध्ये साधारणतः एक कोटी तरुणांना जे आहे तर ते विशेष प्रकारचं जवळपास पाचशे कंपन्यांमध्ये काय द्यायचं, इंटर्नशिप द्यायची. इंटर्नशिप द्यायची म्हणजे एक प्रकारे प्रशिक्षण द्यायचं. याचा फायदा असा होता की विद्यार्थ्यांना मग हे सगळं झाल्याच्या नंतर एकतर अनुभव मिळत होता आणि त्यामधून त्यांचे कौशल्य जे आहेत तर ते विकसित करायचं, अशा पद्धतीचा हेतू होता. यामध्ये काही ज्या टॉपच्या कंपन्या आहेत, उदाहरणार्थ टाटा असेल, रिलायन्स असेल, इन्फोसिस असेल, याच्या व्यतिरिक्त जवळपास पाचशे कंपन्या अशा आहेत की ज्या पाचशे कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना इंटर्नशिप मिळू शकते. आता पहिल्या वर्षी जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर साधारणतः सव्वा लाख विद्यार्थी घेण्याचा मानस राज्य शासनाचा होता, केंद्र शासनाचा होता आणि त्यामध्ये एक लाख विद्यार्थी दुसऱ्या वर्षी घ्यायचं असं ठरलेलं होतं. आता यामध्ये काही हेतू ठरवण्यात आलेले होते, ज्यामध्ये तरुणांना कौशल्य विकास करून देणं आणि व्यावहारिक प्रशिक्षण देणं, त्याचबरोबर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं. आता नेमकं काय झालेलं आहे की जवळपास पाच हजार रुपये महिना हे मिळत होता आणि त्याबरोबर सहा हजार रुपये एकाच वेळेस मिळत होते. म्हणजे एकंदरीत असं पाच हजार अधिक सहा हजार रुपयाचं एक रकमी सहाय्य जे आहे तर ते दिल्या जात होतं. हे सहा हजार रुपये तुम्हाला एकाच वेळेस मिळत होते आणि पाच हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळत होते. मग ही योजना किती महिन्यांसाठी आहे तर ती बारा महिन्यांसाठी तुम्हाला प्रशिक्षण हे दिल्या जातं. यामध्ये कोणकोणते क्षेत्र आहेत तर प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्याच्यानंतर सेवा सर्व्हिस कंपन्या आहेत, I T आहेत, बँकिंग आहेत, या सगळ्यामध्ये जे आहे तर पी एम इंटर्नशिप योजना ही काम करते, त्यामध्ये तुम्हाला संधीही उपलब्ध करून देते. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काय की हा जो खर्च आहे तर तो सी एस आर फंडातून होतो. आता सी एस आर फंड काय असतो तर एखादी कंपनी असते, त्या कंपनीला टॅक्स भरावा लागतो. कंपनी टॅक्स न भरता काहीतरी काम ही लोकोपयोगाचं करते, समाजाच्या सुरक्षिततेचं करते, समाजाच्या भल्यासाठी करतं, त्याला आपण सी एस आर फंड म्हणतो आणि सरकारकडून जे आहे ते नव्वद टक्के योगदान हे दिले जातं. आता याचे निकष काय आहेत तर एकवीस ते चोवीस वर्षापर्यंत विद्यार्थी जे आहे त्याचं वय असलं पाहिजे. त्याने एखादी दहावी बारावी आणि I T I असेल किंवा डिप्लोमा असेल किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरी सुद्धा तो चालतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर तो बेरोजगार असणं आवश्यक आहे. साहजिकच आहे, जो बेरोजगार असेल तोच पाच हजार रुपयासाठी जाईल. इतर ज्यांना नोकरी आहे ते कशाला चांगली नोक नियमित नोकरी सोडून पाच हजार रुपयाच्या मागे थोडी लागणार आहे. आणि एक महत्त्वाची अट दिलेली आहे की जी कुटुंबाची उत्पन्न मर्यादा आहे ती साधारणतः आठ लाख रुपयांपर्यंत असायला पाहिजे. कोणाला लागू आहे तर ही सर्वांसाठीच लागू आहे, असं नाही की फक्त या विशिष्ट जमातीसाठी किंवा विशिष्ट जातींसाठी लागू आहे किंवा विशिष्ट प्रवर्गासाठी जातोय असं नाही आहे, सगळ्यांसाठी ओपन आहे. परंतु यामध्ये जर आपण बघितलं तर S C, S T, O B C, E W S आणि पी डब्ल्यू डी यांच्यासाठी सुद्धा विशेष प्रोव्हिजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, म्हणजे जेणेकरून खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीने भेदभाव होता कामा नये आणि सर्वांना समान संधी मिळावी यासाठी सुद्धा आरक्षण या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे. आता जर आपण श्रेणी बघितली आणि पात्रता बघितली तर उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी पाहिजे, शिक्षण दहावीपासून पदवीपर्यंत कुठेही झाले तर असलेलं चालू शकतं. वय किती पाहिजे तर अकरा ते चोवीस वर्षापर्यंत पाहिजे. आता याचे फायदे नेमके काय आहेत आता ते आपण बघूयात. एकतर काय आपल्याला बारा महिन्यासाठी पाच हजार रुपये मिळतील. दुसरं म्हणजे काय तर एक रकमी तुम्हाला सहाय्य सुद्धा मिळेल. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की एकाच वेळेला आपल्याला किती हजार रुपये मिळतील, सहा हजार रुपये मिळतील. ही महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपण लक्षात घ्यावयाची आहे. आता पुढचा महत्त्वाचा म्हणजे काय की आपल्याला व्यावहारिक शिक्षण मिळेल, व्यावहारिक अनुभव मिळेल आणि त्यामुळे ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये काम करण्याची या ठिकाणी संधी ही साहजिकच मिळू शकते. यानंतर म्हणजे काय तर कौशल्य विकास होऊ शकतो, म्हणजे ऑफ the job training ज्याला आपण म्हणतो, आणि त्यासोबतच प्रमाणपत्र सुद्धा मिळेल, याचाही फायदा साहजिकच विद्यार्थ्यांना होतो. इंटर्नशिप नंतर जर एखाद्या विद्यार्थ्याने इंटर्नशिप केलेली असेल तर त्याची नोकरीची शक्यता वाढते, कारण की त्याला अनुभव मिळालेला असतो. यामध्ये दोन लाखापर्यंत अपघात विमा सुद्धा आहे, म्हणजे जेणेकरून जर एखाद्या विद्यार्थ्यांसोबत किंवा प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत एखादा चुकीचा घटना झाला, एखादा अपघात झाला तर दोन लाख रुपयापर्यंतचे त्याला विमेचं संरक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे. मग तुम्ही अप्लाय कुठं करू शकता विद्यार्थी मित्रांनो, बघा P M internship dot M C A dot G O V dot in या संकेतस्थळावरती भेटून तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी शेवटची ॲप्लिकेशनची तारीख याच्यामध्ये लिहिलेली आहे की पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, परंतु दुसरा टप्पा सुरू झालेला आहे, तुम्ही सध्या सुद्धा अप्लाय करू शकता, ते कायमच सुरूच आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला काय पाहिजे, फक्त काही नाही, तुमच्याकडे मोबाईल नंबर आवश्यक आहे, तो मोबाईल नंबर टाका, registration सुरू करा. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला प्रोफाईल तयार करायची आहे तुमची स्वतःची, तुमच्यामध्ये नाव आहे, आधार नंबर, तुम्ही कुठं राहता, तुम्हाला कोणत्या प्रकारची कंपनी पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राधान्यानं निवडाव्या लागतात. आणि त्यानंतर काय करावं लागतं, फक्त आणि फक्त आपले दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे, म्हणजे आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे काय, तुमची जी हायेस्ट क्वालिफिकेशन असेल त्याचं प्रमाणपत्र, डिग्री असेल तर डिग्री, डिप्लोमा असेल तर डिग्री डिप्लोमा आणि फायनल इयरची मार्कशीट तेवढं अपलोड करायचं आणि झाली तुमचं registration. Registration झालं की तुमच्या मेरिट लिस्टनुसार कंपनी तुम्हाला निवड करेल आणि मग वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. महिलांसाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं प्रोत्साहनात्मक आहे. ई डब्ल्यूसाठी चार टक्के आरक्षण आहे, ई डब्ल्यूसाठी दहा टक्के, एस सी बांधवांसाठी पंधरा टक्के आरक्षण आहे, एस टीसाठी साडेसात टक्के आरक्षण आहे, तर ओबीसीसाठी हे सत्तावीस टक्के आरक्षण आहे. आणि राज्यनिहाय जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर महाराष्ट्र राज्यामध्ये खूप मोठ्या संधी या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. आता ही टक्केवारी आपण बाजूला ठेवूयात. आणि आता महत्त्वाचं म्हणजे काय, तर याचा फायदा नेमकं तुम्हाला काय काय होईल आणि अडचणी नेमक्या काय येतील ते सुद्धा बघूयात. एक म्हणजे काय, तर ग्रामीण भागांपर्यंत ही योजना पोहोचणे थोडंसं कठीण आहे, कारण की त्या ठिकाणी कंपन्या नसतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, यावरती जे मिळणारं मानधन आहे ते खूपच कमी आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पाच हजार रुपयामध्ये सध्या काही होत नाही. दुसरी म्हणजे काय, तर यामुळे कायम नोकरीची हमी सुद्धा मिळत नाही. तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनी मिळून जे उत्तर दिलेलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी योजना आहे ती फक्त आणि फक्त कौशल्य विकासावर भर देते, त्यामुळे यामध्ये भविष्यामध्ये सुधारणा करण्याची शक्यता आहे. या गोष्टीच्या दोन्ही सुद्धा आहेत, प्रोज आहेत आणि कॉन्स सुद्धा आहेत. आता आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी या संदर्भामध्ये काम केलेलं आहे ते सुद्धा बघूयात. पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः एक लाख पंचावन्न लाख एक लाख पंचावन्न हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत आणि त्यामध्ये साधारणतः सव्वा लाख विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देण्यात आलेली आहे. यामध्ये तरुणांनी नोकरी सुद्धा मिळवलेली आहे आणि त्यासोबतच कौशल्य सुद्धा प्राप्त केलेले आहेत. दोन हजार एकोणतीस पर्यंत एक कोटी तरुणांना लाभ द्यायचा आहे. आता ते कसं होईल हे माहिती नाही, कारण की आतापर्यंत फक्त एक दीड लाख विद्यार्थ्यांनाच registration करायला लागलं होतं, सव्वा लाख विद्यार्थ्यांना सांगितलं आणि एक कोटी म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के आतापर्यंतही जो रिझल्ट आहे तो बाकी आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. तर त्यामुळे तुम्ही खूप विचार करून निर्णय करू शकता की आपल्याला P M internship dot M C A dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे की नाही, प्रोफाईल तयार करायची आहे की नाही. अर्ज करा, भविष्य घडवा. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉल सुद्धा करू शकता. One eight double zero double one six eight eight four या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. भेट द्या. तुमच्या मनामध्ये काही अडचणी, प्रश्न असतील, शंका असतील तर आम्हाला बिनधास्तपणे विचारा, आम्ही तुमच्यासाठी आहोत. गुरुजन या चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं विद्यार्थ्यांच्या हिताचे जे काही जी आर असतील, शासकीय जी आर असतील, शासकीय निर्णय असतील, विविध योजना असतील यांच्या माध्यमातून माहिती देण्याचा आम्ही सुलभपणे प्रयत्न करत असतो. तुमच्या शंका, तुमचे अभिप्राय आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळं आम्ही वाट पाहतोय तुमच्या अमूल्य प्रतिक्रियांची. चांगले राहा, अभ्यास करा आणि आपल्या यशाचा मार्ग सुकर करा. आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.